तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, काल जे तरडोळी येथे मैदान चालू मैदान बंद पडलं, काय झालं नक्की त्या मैदानामध्ये हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात की त्याचा जो परिणाम आहे तो बैलगाडी क्षेत्रात, बैलगाडी क्षेत्र बंद पडण्यावर होणार का, हे देखील आज व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, काल जे मैदान पार पडलं त्यामध्ये एक नियमांचं उल्लंघन करण्यात आलं. त्यानंतर आपले बैलगाडी क्षेत्रातील जे बैलगाडी संघटनेचे, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जे पदाधिकारी पदाधिकारी आहेत, त्यामध्ये नितीन आबा शेवाळे अध्यक्ष, आपले विलास देशमुख पैलवान, असे अनेक दिग्गज मंडळी त्यामध्ये आहेत. त्यांनी जे अखिल भारतीय नियम नियमावली जी आखली आहे त्या नियमांचं जे उल्लंघन झालं, त्यानंतरनं ते जे काही घडलं ते आज आपण बघूयात. तर नक्कीच मित्रांनो, आपल्या आपल्याकडे त्यांचं कॉल रेकॉर्डिंग व्हायरल आहे, आपण कॉल रेकॉर्डिंग ऐकूयात आणि बघूयात काय म्हणाले आपले नितीन आबा आणि विलास पैलवान.
थांबा, माईकचा ऐका. थांबा एक मिनिट थांबा, माईक ही करतो. हा हा बोला.
हॅलो,
ऐका, गेली तीन वर्ष संघटना सक्रिय करून आपण गोरगरीब बैलगाडा मालकांसाठी झटतोय. ह्यातून काय कुणाचा श्रेयवाद नाही किंवा कुणाला मोठेपणा नाही, ह्यातून कुणाला कुठलं इलेक्शन लढवायचं नाही. पण आपल्यातल्याच काही लोकांना ते आता बरं वाटेना आणि ज्यांची दुकानं चालायची बंद झालेत ना त्यांनी आपल्यातल्या लोकांना फूस लावून एक दुसरी संघटना तयार करायचं मनसुबा चाललाय. मग या अशी दुफळी होणार असेल तर आबांनी आम्ही निर्णय घेतला की आपणच थांबलेलं बरं, कशाला बैल मालकाचा हाल करायचं दोन पाळ्या करून ह्याच्यात.
अहो पण पैलवान तुम्ही तुम्ही जर पैलवान थांबला तर बैलगाडी मालकांनी कुणाकडे न्याय मागायचा?
नाही ना, तुम्ही थांबून आम्ही नाही कुणाला मागायचा.
आणि बैल मालकांनी जर असं झालं घटना तर
अहो, मला एक गोष्ट सांगा, आजपर्यंत आता सर्वसामान्य गाडी मालकांनी सांगू द्या की आम्ही कुणावर अन्याय केलाय म्हणून.
अहो तुम्ही कुणावर नाही केला, पण आता आत्ताच उदाहरण घ्या, चार नंबर गटात ही झाला डबल बैल पळला म्हणून ऑब्जेक्शन घेतलं की इथं आता ही सगळी बैलगाडी मालक आत्ता बसून आहेत, करणार काय?
दोन तीनशे बैलगाडी मालक इथे थांबले.
तालुका संघ भांडणं होणार, एक तर मैदान
पैलवान, हॅलो पैलवान,
बोल किती नाही.
बंद पडणार, ह्याच्यात काय करणार?
दोन, हॅलो पैलवान, दिनेश बोलतोय.
हा बोला की,
काय झालंय ऐका, आपण ज्या वेळेस आहे ना मैदान तारीख टाकली होती त्यावेळेस बारामती तालुका आणि आपली संघटना महाराष्ट्र राज्य, तर तुम्हाला विचारात घेऊन ही सहा तारीख टाकली होती आणि त्यानंतर अचानक तुम्ही आता थांबला गेलात नाही का.
बोला की दिनेश. हा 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 बरोबर.
आणि इथं आता काय झालंय माहितीये का, इथं निकालावरनं इतकं वादावाद चालू आहे की म्हणजे माणूस अंगावर आल्याच्या नंतर मग आपण पण थोडंफार उत्तर द्यायला गेलो तर ह्यात फार दुसरंच काहीतरी घडन आणि त्यासाठी ना आम्हाला तुमची गरज आहे आत्ता, नाहीतर मग ही मैदान होऊ शकत नाही कसंच.
हा हा दिनेश ऐका, आम्ही आजपर्यंत निस्वार्थी शेवाळे आबांनी दहा वर्ष काम केलं, त्यांच्याबरोबर असणारी टीम दादा, आप्पा, तात्या, मोदगे साहेब, रामभाऊ, दत्ता भाऊ, ही सगळे टीमनं निस्वार्थी काम केलं.
हां,
गेली तीन चार वर्षापासून दोन हजार एकवीस पासून माझ्या हातात त्यांनी सोपवलं, मी पण करतोय. आणि लोकांना माझी एनर्जी व्हायला लागली, हा करतोय सगळं पुढं होत नाही. तुम्ही मी दहा वेळा ग्रुपवर सांगितलं की तुम्ही मला सांगा, तुम्ही थांबा, मी थांबाय तयार आहे, मला काही ह्यातला फायदा तोटा नाही, मी फक्त गोरगरीब गाडा मालकाला न्याय मिळावा. आजपर्यंत सांगा, पत्तीचा नियम असेल, निकालाचा नियम असेल किंवा डबल बैल पळण्याचा नियम असेल किंवा अन्य नियम असतील, किती काटेकोरपणे मी वरिष्ठांच्या सगळ्या गाड्या बाद केल्यात, सगळ्या वरिष्ठांच्या केल्यात. मी तरी बैलगाडी मालकाला नेहमी न्याय देत आलो आणि जो संघटनेच्या पदावर ठेवला.
शंभर टक्के.
मग ह्या लोकांनी ज्यांची दुकानं बंद झाली,
नाही नाही पैलवान, आता हो का, आता तुम्ही विश्वास इथून माग आम्ही तुमच्यावरती ठेवला आणि इथून पुढं पण आहे ना तुमच्यावरच विश्वास ठेवून संघटना चालेल, नाहीतर आम्ही जाग्यावर थांबणार नाही का. आता ही म्हणजे कोटभर रुपयाचं आज नुकसान होईल सगळ्यांचं, पण शंभर टक्के तुम्ही सक्रिय नाही झाला आम्ही मैदान बंद करणार.
आता दुसरे ऐका, दुसरी ज्यांची दुकानं बंद झालेत,
आम्ही बाईट देऊन सुद्धा सांगितलं की तुम्ही सगळी निस्वार्थीपणेच काम करताय, तुम्हाला काय त्यातनं रुपयाचं मानधन नाही, काय नाही काय नाही. परंतु आता आम्ही तुम्हाला विचारात घेऊन जे मैदान टाकलं होतं त्या मैदानात तरी कमीत कमी तुम्ही इथं म्हणजे सक्रिय झालं पाहिजे.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याबद्दल की मला कमेंट करून सांगा. नक्की काय घडलं त्या मैदानात आणि काय व्हायला नाही पाहिजे हे देखील मला कमेंट करून सांगा नक्कीच. धन्यवाद.